ब्रेकनंतर स्वागत. एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे राफेल करारावरील कॅगचा रिपोर्ट संसदेमध्ये सादर करण्यात आला. एकूण 141 पानांचा हा कॅगचा संरक्षण अहवाल आणि 141 पैकी 32 पानांमध्ये राफेल करारावरती भाष्य करण्यात आलंय आणि हा संसदेमध्ये रिपोर्ट सादर करण्यात आला. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. विनोद राठोड आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. विनोद, ज्या वेळेला हा रिपोर्ट सादर केला गेला काय वातावरण होतं?
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे राफेलच्या मुद्द्यावर आणि खास करून काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी हे आक्रमक आहे आणि थोड्या वेळ आधी राहुल गांधी आणि तृणमूल काँग्रेस यांनी बाहेर धरणा दिला, काळे कपडे घालून केंद्र सरकारचा विरोध केला. त्याचबरोबर राफेल मुद्द्यावर राहुल गांधी यांनी कागदाचे राफेल विमान तयार करून त्यांनी उडवण्याचा प्रयत्न केला. ज्याप्रमाणे राफेल मुद्द्यावर सरकारला धारेवर धरण्याचं काम केलं, त्याला प्रत्युत्तर देण्याचं काम सरकारने CAG रिपोर्टच्या माध्यमातून करण्यात आलं. 144 पानाचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये जवळपास अर्धे पानं जे आहेत राफेलवर त्यामध्ये भाष्य करण्यात आलं आहे. यामुळे एकंदरीत गदारोळ आहे आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे असं दिसतं की राफेल नंतर मात्र सभागृहाचं कामकाज पूर्ण तहकूब करतील आणि त्यानंतर राफेलवर चर्चा होणार नाही अशी शंका वाटते, कारण एकंदरीत गदारोळाचं वातावरण या ठिकाणी आहे.
अगदी बरोबर. आणि मोदींची खरं तर परीक्षाच आहे आज, जरी संसदेचा शेवटचा दिवस असला तरी काय वातावरण असेल संपूर्ण दिवसभर?
कारण आज ज्याप्रमाणे शेवटचा दिवस आहे त्याचप्रमाणे आज विरोधकांनी एक महागठबंधन रॅलीचं आयोजन केलं आहे आणि त्याचबरोबर राफेलच्या मुद्द्यावरून जे गदारोळ सुरू आहे तर असं दिसतं की आजच पूर्ण दिवस भर कामकाज चालणार नाही आणि त्याआधीच सभागृहाचं कामकाज खूप होतील. या अनुषंगाने असं दिसतं की सरकारची जी तयारी होती त्यांनी राफेलचं CAG कॅगचा अहवाल मांडावं आणि त्यानंतर सभागृहाचं कामकाज तहकूब करावं, जेणेकरून त्यावर चर्चा होणार नाही अशी शंका सरकारने व्यक्त केली होती आणि त्याच अनुषंगाने आजची जी कारवाई आहे ते पुढे होणार नाही अशी दिसतं.
बिलकुल. आणि हा अहवाल आता राज्यसभेत सुद्धा मांडला गेलाय आणि राज्यसभेचं कामकाज तहकूब करण्यात आलंय. हे अपडेट्स आपल्यापर्यंत येत आहेत. विनोद, काय माहिती?
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे लोकसभेतही विरोधी पक्षांची जी भूमिका आहे त्याचप्रमाणे राज्यसभेमध्येही ती तशीच भूमिका आहे. तर यामुळे असं दिसतं की गेल्या एक आठवड्यापासून राज्यसभेचं कामकाज वारंवार राफेल मुद्द्यावरून अनेक विविध मुद्द्यावरून कामकाज तहकूब होत होतं. त्याचप्रमाणे आजही तसंच तहकूब करण्यात आलं आहे आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे राफेल मुद्दा हा फार महत्वाचा विरोधी पक्षासाठी आहे आणि तसंच सरकारला धारेवर धरण्यासाठी तो महत्वाचा असल्यामुळे आज मात्र दोन्ही सभागृहाचे कामकाज तहकूब होतील आणि असं दिसतं की हा जो अधिवेशनचा वेळ आहे आजचा तो हा शेवटचा वेळ असणार आहे, कारण आता लवकरच आगामी lok sabha निवडणुकीच्या तयारीला विरोधी पक्ष आणि सरकार लागतील.
बरं. आणि विनोद, सभागृहाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी काँग्रेसनं जी काही निदर्शनं केली आहेत त्याची दृश्य आपण पाहतोय. काय काय घोषणा दिल्या जात होत्या? राहुल गांधी आहेत, सोनिया गांधी आहेत, सगळे काँग्रेसचे नेते.
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे राहुल गांधी यांनी राफेल मुद्दा पकडला आणि त्यांनी काँग्रेस पक्षाला जिवंत करण्यासाठी तो मुद्दा फार महत्वाचा आहे असं दिसतं आणि राहुल गांधी, थेट सोनिया गांधी, मनमोहन सिंग आणि काँग्रेसचे नेते हे सर्व नेत्यांनी इथे बाहेर महात्मा गांधीच्या समोर निदर्शनं आणि खास करून पाकिस्तानचे जे राफेल विमानं आहेत ते तयार करून फेकण्याचं काम आणि त्याचा विरोध दर्शवण्याचं काम राहुल गांधींनी खास करून ते पोस्टरबाजीमध्ये नरेंद्र मोदी आणि त्याचबरोबर अनिल अंबानी यांचे पोस्टर लावून होते. त्यामुळे असं दिसतं की एकंदरीत विरोधक पक्ष फार आक्रमक आहे.
बिलकुल, अंबानी आणि मोदी यांची गळाभेट असल्याचं सुद्धा चित्र दाखवण्यात आलेलं आहे. धन्यवाद विनोद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आज सभागृहाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी जी काही निदर्शनं.